नमस्कार मंडळी, vatratayan YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत एक अवली आहे, संतोष बांगर. हा नेहमी चर्चेत असतो. कधी कोणाला शिव्या देईल, कधी कोणाला मारहाण करेल, काहीतरी विक्षिप्त आणि विचित्र बडबड हे त्याचं वैशिष्ट्य. पैजा लावतो. आता त्यांनी पैज लावली आहे की समजा पुढच्या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी हे पंतप्रधान झाले नाहीत तर मी भर चौकात जाहीर फाशी घेईन. बघूया आता. पण काल पतंग उडवायचा मनसोक्त आनंद त्यांनी उपभोगला आणि बरेच डायलॉग मारले. त्या पार्श्वभूमीवरची ही vatratika ऐका तर. आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे, मुळापासून छाटणार पतंग काटणार. मुळापासून छाटणार पतंग काटणार. वादग्रस्त संतोष म्हणे शिल्लक सेनेचा पतंग काटणार. वादग्रस्त संतोष म्हणे शिल्लक सेनेचा पतंग काटणार. मातोश्रीत पेरलेलं काँग्रेस गवत मुळापासून छाटणार. पैजांवर पैजा लावणारा डॅशिंग आमदार बांगर आहे. विरोधकांच्या शेतात मशागत हातामध्ये नांगर आहे. थेट बोलायचं, पोल खोलायचं साहेबांनी शिकवलं. भाषा तीच, जोश तोच, धाडसही शेवटपर्यंत टिकवलं. सध्या शिंदेंचा एकनिष्ठ उबाठाशी फारकत झाली. सध्या शिंदेंचा एकनिष्ठ उबाठाशी फारकत झाली. पातळी सोडल्यानं विश्वप्रवक्त्याची हरकत आली. शिवसैनिकाचं कृत्य आणि बोलणं बाळासाहेबच जणू. याला झाकावं त्याला काढावं, हिंदुत्व नका ताणू. एकनाथाच्या धडक कार्यकर्त्यांना नसतो कधी खंड. एकनाथाच्या धडक कार्यकर्त्यांना नसतो कधी खंड. बिनधास्त आमदारांसह केलं बंड, मातोश्री झालं थंड. तर मंडळी, ही होती आजची vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर उद्या भेटूया आणखी अशा एका मिश्किल वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.